जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणी येथे कांदिवली येथील समाजसेवक राकेशभाई शेठ यांच्या सौजन्याने तसेच निपाणी गावचे सामाजिक कार्यकर्ते धनंजय पार्टे यांच्या सहकार्याने शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी गावातील ग्रामस्थ, महिला मंडळ, माजी विद्यार्थी, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणी या ठिकाणी. या ठिकाणी राकेशभाई शेठ कांदवली सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना अ, मोफत अ, वस्तूंचं वाटप केलं जातं. या ठिकाणी आपण अ, पाहू शकता, वही आहे, पेन आहे, त्याचप्रमाणे अनेक शैक्षणिक साहित्य आहे. आपण अ, येथील अ, ग्रामस्थ आणि शिक्षकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
केंद्रशाळा निपाणी येथे अ, सोहळा दातृत्वाचा या सौजन्य मा माननीय राकेशभाई शेठ कांदवली यांच्या अ, तर्फे आमच्या या धनंजय आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला शाळेतील अंगणवाडी अंगणवाडी तसेच प्राथमिक शाळेतील सर्व मुलांना, आमच्या केंद्र शाळेतील सर्व शाळेंना अ, साहित्य वाटप, शिक्षण शिक्षणस्तरीय शाळे शाळेचे साहित्य वाटप अ, करण्यात आले. त्याबद्दल आम्ही आमच्या गावचे अ, सुपुत्र धनंजय आप्पा पार्टे यांचं सुद्धा मनापासून आभार मानते आणि आमच्या राकेशभाई शेठ यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. असेच आम्हाला शाळेला, अंगणवाडीला सहकार्य करावं अशी आमची नम्र विनंती. अ, धन्यवाद.
धनंजय पुनाजी पार्टे, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा निपाणी या ठिकाणी सालाबादप्रमाणे गेले दहा ते बारा वर्षापासून सन्माननीय राकेशभाई शेठ कांदिवली मुंबई यांच्या वतीनं या शाळेला शालेय साहित्याचं वाटप अनेक वर्षापासून केलं जात आहे आणि या ठिकाणी अंगणवाडी ते दहावीपर्यंत या शैक्षणिक शालेचा शा शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी गेले दहा बारा वर्षापासून होतं आहे. यामध्ये वही, पेन, खोडरबर, शिस पेन्सिल असे अनेक विविध या ठिकाणी साहित्य वाटप या ठिकाणी होते आणि आमच्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांचं नेहमी सहकार्य असतं ते आमचे सन्माननीय रमेश उतेकर, संपत शेठ उतेकर, दत्ताराम पालांडे असे अनेक ग्रामस्थ या ठिकाणी दरवर्षी या कार्यक्रमाला उपस्थित असतात. त्याचप्रमाणे शा आमचे मुख्याध्यापक शाळेचे सन्माननीय सखाराम मालुसरे, वसावे सर, कारंजकर मॅडम आणि ग्रामस्थ यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय असं मी या ठिकाणी.
आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा निपाणी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आमचे ग्रामस्थ, आमचे पालक यांच्या सहकार्यातून तसेच आमच्या गावचे सुपुत्र श्री धनंजयप्पा पार्टे तसेच रमेशदादा उतेकर यांच्या प्रयत्नातून मुंबई या ठिकाणी स्थायिक असणारे श्री राकेशभाई शेठ कांदिवली यांच्या सौजन्यानं आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा निपाणी तसेच आजूबाजूच्या परिसरातील जे शाळा आहेत त्यामध्ये पुरुष, वाकी आणि हात्रेवाडी या शाळेतील अंगणवाडीपासून इयत्ता दहावीपर्यंतच्या सर्व मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप आज त्या ठिकाणी संपन्न झालेले आहे. या कार्यक्रमाला आमच्या गावचे सर्व ग्रामस्थ, मुंबईकर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचंही मी शाळेच्या वतीनं धन्यवाद मानतो. तसेच या आमच्या शाळेसाठी या कार्यक्रमानिमित्त आम्ही आज आदर्श शाळा संदर्भामध्ये ग्रामस्थांना, पालकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि शाळेच्या काही समस्या, काही गरजा त्यांच्या लक्षात आणून दिलेल्या आहेत आणि त्यांनी सर्वतोपरी आमच्या शाळेला सहकार्य करण्याचं मान्य केलेलं आहे. याच वेळेला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक आणि आमचे चंद्रन मामा बांद्रे यांच्या माध्यमातून आपल्या शाळेला या ठिकाणी संगणक म्हणजेच कॅम्प्युटर देण्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यासोबत या गावचे आधारस्तंभ श्री विठ्ठलदादा निपाणे यांनीसुद्धा मुलांना सव्वीस जानेवारीनिमित्त शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्याचं जाहीर केलेलं आहे. मी सर्व ग्रामस्थांचं आणि सर्व पालकांचं तसेच मुंबईकर मंडळींचं शाळेच्या वतीने धन्यवाद मानतो.
Santosh Malusare, V M news, Nipani.